जायकवाडी पाटबंधारे विभागातील हस्तांतरणाचं धोरण डावलले जात आहे. ज्या अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या आहेत त्यांनी अद्याप आपल्या मूळ जागी न जाता आपल्या सोयीनुसार शासनचे सर्व नियम धाब्यावर बसवून एकाच ठिकाणी ठाण मांडून बसल्याचं चित्र पैठण येथील जायकवाडी उत्तर पाटबंधारे विभागात दिसत असून उच्चपदस्थ अधिकारी आपल्या आवडत्या कर्मचाऱ्यांना कायम ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. गेल्या 8-9 वर्षांपासून हे कर्मचारी जायकवाडी पाटबंधारे उपविभाग क्रमांक 1च्या कुंडलीत बसले आहेत. दरम्यान बदल्या झालेल्या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना तात्काळ कार्यमुक्त करण्याची मागणी पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण यांनी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कार्यालयातील भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि कामकाजात पारदर्शकता आणण्याच्या उद्देशानं राज्य सरकारनं बदली धोरण तयार केलं आहे. या अंतर्गत जिल्ह्यात 3 वर्ष पूर्ण झालेल्या अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचं काम एका विभागात सुरू झालं. या धोरणाअंतर्गत सर्व विभागातील अधिकारी तिकडे गेले, परंतु जायकवाडी पाटबंधारे विभागाचे 5 कर्मचारी मात्र अद्याप आपल्या मूळ नोकरीचे ठिकाण रुजू न होता आपले राजकीय वजन वापरून व वरिष्ठ अधिकाऱ्याला खुश करून ठाण मांडून बसून शेतकऱ्यांना दमदाटी करणं, शेतकऱ्यांकडून नियमबाह्य वसुली करणे, शेतकऱ्यांवर 353 सारखे गुन्हे दाखल करण्याचे प्रकार करीत आहेत. गंमत अशी की पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता कार्यक्षमता पथक विभाग औरंगाबाद मंडळ कार्यालयानं 28 ऑगस्ट 2023 रोजी बदली आदेश क्रमांक 181 द्वारे गट कर्मचाऱ्यांच्या प्रशासकीय स्तरावरील बदलीची यादी जारी केली आहे, ज्यामध्ये उत्तर जायकवाडी पाटबंधारे विभाग कार्यालय कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक यांची बदली करण्यात आली आहे. बदली होऊनही 3 महिने उलटूनही या कर्मचाऱ्यांना कामावरून कमी करण्यात आलेलं नाही. तो आपला परिसर सोडायला तयार नाही. यामध्ये वरिष्ठ अधिकारी एकत्र पाहताना दिसत आहे. शासन निर्णयाप्रमाणे बदली झाल्यास 3 दिवसात आणि जिल्ह्याबाहेर बदली झाल्यास 7 दिवसात पदभार स्वीकारावा लागतो. जर कर्मचारी कार्यभारात रुजू झाला नाही तर त्याला कारणे दाखवा नोटीस बजावली जाते. या संदर्भात आमच्या प्रतिनिधी जायकवाडी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी कर्मचाऱ्यांच्या बदलीबाबत कोणताही माहिती नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं. मी माहिती घेईन असं सांगतो अशी उडवाउडीची उत्तरं दिली. पाटबंधारे विभागाच्या मराठवाडा विभागातील कारकून, मोजणीदार, कालवा निरीक्षक कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. त्यात जायकवाडी उत्तर पाटबंधारे विभागाचे 5 कर्मचाऱ्यांचा समावेश असून ते कर्मचारी जायकवाडी पाटबंधारे विभाग उपविभाग क्रमांक 1 मध्ये कार्यरत असून त्यांना तात्काळ पदमुक्त करून आपल्या मूळ नोकरी ठिकाणी पाठवावे, नसता औरंगाबाद येथील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण व अनेक शेतकऱ्यांनी दिलाय. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.